हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? तर चला, आज आहे रविवार आणि रविवार म्हणलं की सुट्टी येते आणि त्याचबरोबर आम्ही मार्केटमध्ये चाललो होतो, कारण का आता संक्रांत देखील आहे आणि भोगी देखील असो. ते इथे मी खण आणले होते संक्रांतीसाठी आणि त्याचबरोबर भोगीचे ज्या भाज्या असतात त्या घेऊन आले होते. आता इकडे आमच्या इकडे भोगीच्या दिवशी जी भाजी करतो त्याला खेंगाट भाकरी असं बोलतात, तिळाची भाकरी जी असते ते. तर प्रत्येक वेगवेगळ्या भागात त्याला वेगवेगळं नाव आहे. सो त्यामुळे तुमच्याकडे वेगळं काही म्हणत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे आम्ही भाज्या निवडत होतो आणि बऱ्याच भाज्या आणल्या होत्या, जसं की घेवटा आहे, पावटा आहे, वाटाणा, गाजर, ऊस वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या. तर त्या एक एक निवडत होतो सगळेजण. आणि इथे काय असतं ना, जर एकटंच निवडायला बसेल ना तर ते दहा पंधरा मिनटाचं काम असतं. सो त्यामुळे मग आम्ही दोघं तिघंजण बसलो होतो, तर हे दहा मिनटाचं काम आमचं पाच मिनटात होऊन जातं. त्यामुळे मग आम्ही सोबत बसलो होतो आणि आदल्या दिवशी निवडून घेतलं, जेणेकरून मग मला उद्याच्याला घाई गडबड होणार नाही आणि कामावर जाताना डब्बा देखील टायमिंगला दिला जातो. त्यामुळे मग आधीच आम्ही निवडायला बसलो होतो. आणि त्याचबरोबर वौसाचं जो सामान आहे ते वेगळं करून घेतलं आणि भाजीचं जे आहे ते वेगळं करून घेतलं, जेणेकरून मला सगळं सोपं जाईल. आणि त्याचबरोबर आहे ना, मी विड्याचं सामान देखील आणलं होतं, कारण का माझा पंचवीसचा विडा आहे. सो त्यामुळे मग ते हळकुंड वगैरे खारी खोबरं जे असतं ते ते देखील सामान आणलं होतं. आणि त्याचबरोबर जे तनूची आंघोळ आहे किंक्रातीच्या दिवशी जे असते त्याला आपण बोरनान म्हणतो. सो त्यासाठी चॉकलेट वगैरे आणले होते. तर वेगवेगळे असे पॅकेटमध्ये छोटे छोटे दहा दहा रुपयाचं मिळालं होतं. सो मी चार पाच प्रकारचे घेऊन आले होते आणि बिस्किट वगैरे आणायचं राहिलं, सो ते फक्त राहिले. आणि त्यानंतर मग मला संध्याकाळच्याला इडली सांबार करायचं होता. तर इडली सांबार करण्याचं कारण असं होतं की जे आपण सकाळी भिजायला घालून, म्हणजे तांदूळ वगैरे सकाळी भिजायला घातल्यानंतर संध्याकाळी बारीक करून दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला करतो, तर ते माझं विसरून गेलं. सो त्यामुळे मग मी संध्याकाळी भिजायला घातलं होतं आणि सकाळ सकाळ बारीक केलं. तर आज संध्याकाळी मी ते इडली सांबार करत होते. सो इकडे मी निवडलेल्या भाज्या बाजूला काढल्या होत्या आणि एकीकडे सांबारसाठी डाळ लावले होते आणि एकीकडे गरम गरम अशा इडल्या टाकत होते. तर बऱ्याच असं मी वेळा असं केलं आहे की जसं की आपण भिजायला घातलेलं बारीक जे असतं केलेलं ते मी थोडं थोडं म्हणजे पातेल्यात काढून घेते. एकदाच एकामध्ये मीठ टाकून ठेवत नाही, कारण का जेवढं मला लागते तेवढं ते बाजूला काढून त्यात मीठ टाकूनच मग इडल्या करते, कारण की एकदाच टाकल्यानंतर ते मीठ टाकून खराब व्हायची शक्यता असते असं मला वाटतं. सो त्यामुळे मी थोडंसंच काढून ठेवते आणि बाजूला करते. तर इथे कुकरमध्ये मी लिंबू टाकलं होतं आणि गरम करायला ठेवलं होतं. त्याचबरोबर मग इकडे डाळ टाकले होते आणि डाळ असे सिम्पल असं सांबार करते, जास्त काही करत नाही त्याला, आणि चवीला चांगलं होतं, मस्त होतं. तर इकडे मी एकीकडे इडल्या लावून घेते आणि तोपर्यंत इकडे तेल लावलं होतं आणि त्याचबरोबर इडल्या करायला घेतल्या. त्या सांबारमध्ये असे विशेष काही मी टाकत नाही, पण जसं की सांबार डाळ शिजवताना मी टमॅटो आणि शेवग्याचे शेंगे किंवा बटाटा वगैरे जे आहे ते मी ऑलरेडी त्याच्यातच शिजवून घेते. आणि जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता नव्हता सो ते टाकलं नव्हतं. त्याचबरोबर कांदा टाकला. हां, पण मेन गोष्ट आहे की मी कांदा परतला डायरेक्ट अगोदर तरी पावडर टाकते, जे की आंबारीचे लाल मिरची पावडर असते तो, आणि बाकीचे मग मसाले टाकून चांगले परतून घेते, जेणेकरून आहे ना भरपूर अशी तरी येते. त्यानंतर पाणी टाकून हे चिंचेचं गुळाचं पाणी टाकते आणि चिंच गुळाचं पाणी सकाळ धरणं <laughs> निम्मं झालं आहे, कारण का मी पूर्ण बाउल करून घेतला होता आणि ते हाफ कसं ठेवलं आहे ते माझे मला माहिती आहे, कारण चिंच गुळाचं पाणी मला इतकं आवडतं, इतकं मी पूर्णपणे अशी पिऊन टाकेल, पण मी ते थोडं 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 करत आणि हाफ बाउल करून घेतला होता. सो ते इथे माझं सांबार तयार होतं आणि इडल्या पण गरम गरम काढल्या आणि आम्ही खायला घेतल्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.